अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाला राजधानी दिल्लीमध्ये जे आहे ते आता सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकताय या ठिकाणी खास नाशिकवरून नाशिक ढोल जो आहे तो बोलवण्यात आलेला आहे. अगदी सुरुवातीला या ग्रंथदिंडीच्या सुरुवातीला आपण जर बघितलं तर सिंहगर्जना युवा मंच नाशिक हा खास नाशिकवरून ढोल ताशा पथक जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. काल ढोल ताशाचा गजर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. काल जवळपास बाराशे साहित्यिक हे रेल्वेमधून दिल्लीला आलेले आहेत आणि त्यांचा सुद्धा एक साहित्याचा मेळा या ठिकाणी भरलेला आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर सारस्वतांची जत्रा जी आहे ती आता राजधानी दिल्लीमध्ये आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण जर बघितलं तर खासदार supriya sule सुद्धा या या ठिकाणी साहित्य संमेलनामध्ये आलेले आहेत आणि आपण बघू शकताय की ताई ज्या आहेत त्या या ठिकाणी ढोल वाजवत आहेत. नाशिक पद्धतीचा ढोल जो आहे तो या ठिकाणी ताई ताई काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप मजा येते. दिल्लीमध्ये हे होतंय याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज मराठी बाणा हा दिल्लीच्या या ताल कटोरा रोडनी शानानी चालतोय, हे आमच्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
या संमेलन अध्यक्ष शरद पवार साहेब याचे संमेलन अध्यक्ष आहेत. खरं तर त्यांच्या पूर्ण काळामध्ये खूप वेळा त्यांनी संमेलन अध्यक्ष म्हणून पार पाडलेला आहे. आज तुम्ही स्वतः या ठिकाणी असणार आहात. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साहित्यिक मंडळी जी आहेत ती दाखल झालेली आहेत. काय वाटतंय आपल्या माणसांना दिल्लीमध्ये?
नाही, महाराष्ट्राची मराठी भाषा, मराठी भाषा आणि महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आणि साहित्य, लिखाण हे सगळ्याची एक खूप मोठे संस्कार आहेत. तर हे सगळं आज दिल्लीमध्ये आज येत आहे आणि त्याचा एवढ्या मोठ्या शाननी कार्यक्रम होत आहे. आदरणीय प्रधानमंत्री या कार्यक्रमासाठी येतात, ही महाराष्ट्राची खूप आनंदाची गोष्ट आहे.
ताई, आज आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पवार साहेब एकत्र मंचावर येत आहेत. काय जुगलबंदी होईल, काय वाटतंय?
आज प्रधानमंत्री येणार आहेत त्या कार्यक्रमाला. आदरणीय पवार साहेब आणि माननीय प्रधानमंत्री हे या कार्यक्रमाला येत आहेत. ही आपल्या सगळ्यांसाठी हा काही राजकीय कार्यक्रम नाही, हा एक सामाजिक आणि साहित्याचा कार्यक्रम.
नक्कीच आपण बघू शकतोय की हा साहित्याचा कार्यक्रम आहे आणि काही मराठमोळी मंडळी सुद्धा या ठिकाणी आहेत. काय सांगाल, स्वतः खासदार सुप्रियाताई या ठिकाणी आलेले आहेत, मराठमोळं वातावरण झालेलं आहे, कसा अनुभव येतो या ठिकाणी?
मला वाटतं की यामध्ये मराठी साम्राज्य जे आहे त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी होते की मराठीचा डंका जो आहे की दिल्लीच्या तख्तावरती आज पुन्हा एकदा डौलाने फडकतोय. मला वाटतं मराठीच्या प्रत्येक माणसासाठी हा अभिमानाचा क्षण आहे आणि हा क्षण साठवून ठेवण्यासाठी सत्तर वर्ष लोकांचे डोळे आतुरले होते की दिल्लीमध्ये कधी मराठीचा हा जय जयकार होतोय आणि जय जय महाराष्ट्र माझा हा आवाज कधी आमच्या कानी पडतोय यासाठी दिल्लीकर आतुरले होते आणि मला वाटतं हा सोन्याचा दिवस आज खरं तर उगवलेला आहे.
नक्कीच राजधानी दिल्लीमध्ये सोन्याचा दिवस उगवलेला आहे. प्रत्येक मराठी माणसाचा ऊर अभिमानानं भरून यावा असं वाटत आहे. महाराष्ट्रातून आलेला, दिल्लीमध्ये आलेला साहित्य संमेलन तब्बल सत्तर वर्षानंतर हे साहित्य संमेलन होतंय, काय आनंद आहे?
ते खूप आनंद आहे. मी सकाळपासून बघतो ज्या पद्धतीने दिल्लीकर आपल्याकडे उत्साहाने आनंदाने बघतात की महाराष्ट्रासारख्या आपल्या प्रगतशील राज्यातून आपण दिल्लीसारख्या ठिकाणी या साहित्य संमेलना घेऊन आपण, तुम्ही आता उल्लेख केलात की जवळपास सत्तर बहात्तर वर्षानंतर आपण पहिल्यांदा दुसऱ्यांदा आपण दिल्ली येथे साहित्य संमेलन घेतो आणि मला तर मोठ्या प्रमाणात नुसतं महाराष्ट्रातले नव्हे तर परराज्यातले सुद्धा या साहित्य दिंडीमध्ये सहभागी झालेले आहे आणि आनंद आहे. आणि माझं एक पुस्तक या साहित्य संमेलनामध्ये प्रकाशित होतं, त्याचा खूप आनंद आहे.
काही लहान लहान मंडळी सुद्धा आलेले आहेत, काय सांगशील? खरं तर ज्या वयामध्ये लोक ही जी हाताचा जो युवक आहे तो वेगळ्या मार्गाला लागतो, त्या वयामध्ये साहित्य संमेलनाला यावं ही बाबच युनिक आहे. काय वाटतंय, काय साहित्याबद्दलची ओढ तुला दिल्लीपर्यंत घेऊन आली?
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज अनेक मंडळी आपल्या मराठी भाषेची जी प्रचार प्रसार आहे ते करण्यासाठी अतिशय कष्ट घेत आहेत. अशा काळामध्ये युवकांचा कल जो आहे तो इतर भाषेकडे न वळता आपली जी संस्कृती आहे, आपली जी भाषा आहे त्याचा अभिमान मनात बाळगून आपण सुद्धा आपल्या भाषेसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी काहीतरी देणं लागतो ही भावना मनात जपून मराठी भाषेच्या या संस्कृतीसाठी, या साहित्य संमेलनासाठी मी सोलापूरहून दिल्लीकडे आलेलो आहे. त्यामुळे मला खूप आनंद आहे आणि देशाचा, माझ्या महाराष्ट्राचा, मरा-, मराठी भाषेचा अभिमान वाटतोय.
नक्कीच आपण बघू शकतोय की या ठिकाणी आलेल्या प्रत्येक मराठी मनाला अभिमान वाटतोय आणि त्यासोबतच खासदार सुप्रियाताई सुळे सुद्धा या साहित्य संमेलनामध्ये सामील झाल्याचं चित्र आपण बघितलं. या ठिकाणी त्या स्वतःच्या कॅमेऱ्यामधून हे जे क्षण आहेत, ही जी साहित्याची वारी आहे, ही जी ग्रंथदिंडी आहे ती टिपण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत होते आणि आपण बघितलं. पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, आपण ताईंकडनं जाणून घेऊयात.
आणि अभिजात भाषेचा दर्जा जो महाराष्ट्र मराठी भाषेला मिळाला आहे त्याचा अर्थातच अनेक वर्ष आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले. नमस्कार, नमस्कार. तर एक मिनिट, एका बाजूला या, आपली दिंडी आली. थांबा थांबा, दिंडी आली. आपण एका बाजूला होऊया, दिंडी आली. थांबा थांबा, दिंडी आली, थांबा.
नक्कीच आपण बघू शकतो की या ठिकाणी सुप्रीता सुप्रियाताई सुळे सुद्धा या ग्रंथदिंडीमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि जे वारकरी आहेत ते आता त्यांची भेट घेत आहेत. या ठिकाणी वारकरी मंडळी सुद्धा येऊन ताईंची भेट घेत आहेत आणि ताईंनी सुद्धा गळ्यामध्ये टाळ जी आहे ती आता घातल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T Vच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.